नमस्कार, मी Pradnya Teli माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत करते. आज मी तुम्हाला बेसनचा ढोकळा करून दाखवणार आहे. हे बघा, मी एक वाटी बेसन घेतले, साखर, सायट्रिक ॲसिड आणि रवा, तेल, मीठ, पाणी. आणि हे बघा, त्याच्यात मी थोडं पाणी ओतून घेतले, अगोदर पाणी ओतून सायट्रिक ॲसिड घालते, त्यात साखर घालते मी, साखर, थोडंसं तेल, 2-2.5 चमचे मोठे तेल घालायचं आणि मीठ. हे बघा मीठ, चवीपुरतं मीठ. व्यवस्थित ढवळून घ्यायचं, चांगलं ढवळून घ्यायचं 5 मिनिटं किंवा तुम्ही 10 मिनिटं असं पाण्यात टाकून ठेवलं ना तरी पण चालेल. आणि तुम्ही मी लिंबू सत्व वापरलंय ना, मग तुम्ही लिंबू सत्वाऐवजी लिंबाचा रस किंवा दही वापरलं तरी चालेल, पण लिंबू सत्व घातलं ना की त्याची चव चांगली येते. असं ढवळून घ्यायचं. आणि ज्यावेळी आपण हे ढवळतो ना, हे करत असतो त्यावेळी इकडे कुकरना गरम करत, आपण ज्या भांड्यात ते वाफवणार आहात ना ते भांडं गरम करत ठेवायचे. आता मी ते गरम करत ठेवलं आहे भांडं तो, आणि मी याच्यात बेसन मिक्स करून घेते. बेसन टाकते थोडं थोडं, मी त्याच्यात थोडं थोडं बेसन टाकते हे आणि ढवळून घ्यायचं व्यवस्थित. रवा ज्या शक्यतो आणि याला ना शक्यतो जाडा रवा घ्यायचा आणि चांगलं ढवळायचं आहे. एकाच दिशेने ढवळायचं, मग असं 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 ढवळायचं नाही, एकाच दिशेने एका डायरेक्शनमध्ये जायचं आणि ढवळून घ्यायचं. हे बघा, आता मी थोडी हळद मिक्स करते. हळद दाखवली नव्हती मी, हळद मिक्स करते. जास्त नाही हळद मिक्स कर, थोडी करायची ना. आता आपण याच्यात सोडा मी सोडा घालणार आहे ना, सोडा नाही दाखवला तुम्हाला. मग सोडा घालताना हे होणार, कलर चेंज होणार, लाल होणार ढोकळा, त्यामुळे जास्त हळद घालायची नाही. आता तुम्ही फूड, तुम्हाला जर अशी भीती वाटत असेल हळद घालून लाल झालं तर, म्हणून तिथं तुम्ही फूड कलर पण टाकू शकता, पण शक्यतो तुम्ही हळद घालता टाका.
10 मिनिटं आधी मी थोडंसं पाणी टाकते आणि थोडंसं हलवते आणि झाकण ठेवते, असं झाकून ठेवते. रवा थोडा फुलला पाहिजे. इथे झाकून ठेवले तोपर्यंत, इथे झाकून ठेवले. 10 मिनटं रेस्ट देणार आहे, कारण रवा फुलला पाहिजे ना, मग 10 मिनटासाठी रेस्ट देणार आहे. 10 मिनिटांनी मग तुम्हाला दाखवते मी. हे बघा, हे ढवळून घेतलंय. आणि इथे मला घट्ट वाटतं ना, म्हणून थोडं पाणी घालते आणि सगळं व्यवस्थित ढवळून घेते. घट्ट झालंय ना रवा, रवा कसं पाणी शोषून घेतं. व्यवस्थित ढवळून घेते. ढवळून घेतलंय. आता मी ना इथे सोडा वापरणार, सोडा टाकते इथे खायचा आणि थोडंसं त्यावर पाणी टाकणार आहे. थोडंसं पाणी टाकते आणि पटापट हे ढवळून, आता ढवळून घ्यायचं हे. तिथे हे का थांबायचं नाही ढवळताना, स्पीडने ढवळायचं. हे बघा, चमचा असेल तुम्ही चमच्याने ढवळा, हे असेल ना बिटरचं हे नाही ढवळा. चांगलं व्यवस्थित ढवळून घ्यायचं. हे बघा, फुलायला लागलंय. चांगलं ढवळून घ्यायचं. हे बघा किती फुलून आलंय. आता मी लगेचच ह्याच्यात मी डाळ ओतते. इथे थांबायचं, ही कृती झटपट पटकन करायची. हे बघा, हे आपटायचं. आता मी कुकरमध्ये खाली कुकरमध्ये पाण्यामध्ये ना डबा ठेवलाय कुकरचा, कारण हे झालं पाणी जाऊ नये ना म्हणून. कधी कधी काय होतं, खालचं कुकरचं पाणी जातं. आणि माझं कसं कुकरमध्ये डबा ना वाकडा राहतो जरा, त्यामुळे एका साईडला ढोकळा तो वाकडा होणार. आणि त्याला झाकण लावते. हे बघा, झाकण लावते. कुकरची शिट्टी काढून ठेवते आणि याला मी आता 15-20 मिनटं ठेवणार आहे. हे बघा, 20 मिनटं झाली, होऊन गेली आहेत. मी चेक करते. हे बघा, याच्यात सुरी घालून बघते. हे बघा, क्लीन येते, म्हणजे ढोकळा तयार झालेला आहे. याच्या साईडनी सगळं मोकळा करून घेते, म्हणजे तो येईल व्यवस्थित येईल. आणि एक ताट घालून हे बघा, मस्त सॉफ्ट हे झालंय, स्पॉन्जी झालंय. मी काय करते, त्याला ना कापून घेते. मग इथे काढताना जरा मला तुटला. हे बघा, पीस करून घेते. हे बघा, पीस करून घेते. हे बघा किती स्पॉन्जी झालाय तो बघा. हे बघा एकदम. मी आता त्याच्यावर फोडणी घालते. मला इथून ना जरा तो हे करताना तुटला थोडा तो, पण तो स्पॉन्जी आहे एकदम. हे बघा, तेल तापत ठेवलंय, तेल ओतते. तडका पॅन तापत ठेवलाय आणि त्याच्यात तेल ओतलंय. हे बघा, त्याच्यावर तीळ घालणार आहे, त्याच्यासोबत तीळ, थोडंसं पाणी. बघा, साखर, थोडीशी साखर आणि थोडंसं मीठ. मीठ चवीपुरतं मीठ. आता हे बंद करून घेते. तो पूर्ण थंड व्हायला देते. तोपर्यंत ना मी इथे चटणी वाटून घेते. हे बघा, पुदिना, ओली मिरची, ओली कोथिंबीर, ओली मिरची, कढीपत्ता, आलं आणि चणा डाळ एवढं साहित्य घेतले चटणीसाठी. आणि आता हा तुटला आहे ना, ते दोन भाग मी याच्यात टाकून घेते आता, म्हणजे चटणीला तेवढा फ्लेवर येईल. आणि हे बघा, 2 चमचे दही टाकते याच्यात, म्हणजे अजून टेस्ट येणार त्याच्यात.
2 चमचे दही आणि थोडीशी साखर आणि थोडंसं मीठ, आंबट गोड तिखट चटणी. आणि हे आहे ना, तोपर्यंत मी याला फोडणी याच्यावर ओतून घेते. थंड झालं आहे. कोथिंबीर, ओलं खोबरं, आणि मी चटणी आता वाटून घेते. हा बघा किती स्पॉन्जी झाला आहे ढोकळा. हा बघा, मी केलेला हा ढोकळा तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. मी अशा नवीन रेसिपी तुम्हाला तुमच्यासमोर घेऊन देत राहीन आणि प्लीज मला सपोर्ट करा. तर आता भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.